नमस्कार मित्रांनो, मुंबईत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची युती झाली. शिवसेना आणि मनसेने प्रचाराला सुरुवात केली. अशातच भाजपने मनसेला मुंबईत मोठा धक्का दिला आहे. मुंबई महापालिका निवडणुकीच्या तोंडावर मनसेला मोठं खिंडार पडला आहे. मुंबईतील मनसेचा मोठा नेता भाजपच्या गळाला लागला आहे. मुंबईतील मनसेचे माजी नगरसेवक आणि मनसेचे नेते संतोष धुरी भाजपच्या गळाला लागले आहे. संतोष धुरीने भाजपामध्ये प्रवेश केला आहे. मंत्री नितेश राणेंच्या पुढाकाराने धुरींचा भाजप प्रवेशाचा मार्ग मोकळा झाला आहे. प्रभादेवी येथील 194 हा वॉर्ड मनसेला देण्यात यावा यासाठी संतोष धुरी आग्रही होते. मात्र हा वॉर्ड शिवसेना ठाकरे गटाने सुनील शिंदे यांच्या भावाला सोडल्यामुळे संतोष धुरी नाराज झाले होते. काही तासांसाठी त्यांनी आपला फोन देखील बंद केला होता. अखेर संतोष धुरी मनसेच्या मेळाव्याला उपस्थित झाले. ऐन निवडणुकांच्या तोंडावर शिवसेना युबीटी गटाला मोठा धक्का बसला आहे. माजी महापौर शुभा राऊळ यांचा भाजपा प्रवेश निवडणुकांसाठी नव्हे तर समाजसेवेसाठी भाजप प्रवेश केल्याचं राऊळ यांनी स्पष्ट केलं आहे. मात्र मनसेचे बडे नेते संतोष धुरी यांच्या या पक्षप्रवेशानंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान ठाकरे बंधूंची युती झाली असली तरी काही प्रभागात बंडखोरी उफाळून आली आहे. तर बंडखोरी रोखण्यासाठी दोन्ही पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांनी प्रत्यक्ष मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र या पक्षप्रवेशामुळे राज ठाकरे यांना मोठा धक्का बसलेला आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.